ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. प्रभाग क्रमांक पाच मध्ये जनसुराज्य पक्षाकडून डॉक्टर पंकज म्हेत्रे यांचा उमेदवारी अर्ज दाखल, विरोधकांमध्ये धाकधूक वाढली. मिरज शहरातील प्रभाग क्रमांक पाच मधून जनसुराज्य शक्ती पक्षाचे अधिकृत उमेदवार डॉक्टर पंकज महादेव म्हेत्रे यांनी सर्वसाधारण गट क व ड मधून आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. अर्ज दाखल होताच प्रभागात राजकीय चर्चांना उधाण आले असून नेमकी उमेदवारी कोणाच्या विरोधात लागणार याबाबत मतदारांमध्ये उत्सुकता तर विरोधकांमध्ये धाकधूक वाढली आहे.
प्रभाग क्रमांक पाच मध्ये भाजप आणि जनसुराज्य शक्ती पक्ष आमने सामने येण्याची शक्यता असून मतदार राजा कोणाला कौल देणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. डॉक्टर पंकज म्हेत्रे हे सामाजिक व विकासात्मक कामांसाठी परिचित असून त्यांच्या पुढाकारातून प्रभागात अनेक विकास कामे जनसुराज्य पक्षामार्फत राबवण्यात आली आहेत. रुईकर पाणंद ओढ्यावर उभारण्यात आलेला पूल हा डॉक्टर पंकज म्हेत्रे यांच्या पुढाकारातून व समित कदम यांच्या नेतृत्वाखालील पूर्ण झाला असून या कामामुळे परिसरातील नागरिकांना मोठा दिलासा मिळाला आहे. विकास कामाच्या मुद्द्यावर निवडणूक लढवण्याचा निर्धार डॉक्टर म्हेत्रे यांनी व्यक्त केला असून प्रभाग पाच मधील ही निवडणूक चुरशीची ठरण्याची चिन्हे आहेत. MAHANKARYA NEWSसाठी आदी माने, मिरज.